सासूचा कमीपणा माहेरी सांगू नये, माहेरचा कमीपणा सासरी सांगू नये. थोडंसं भान सगळ्यांनी ठेवलं, कारण आजच्या काळामध्ये जावई सापडणं सोपं झालं आहे, पण सुना सापडणं मात्र कठीण आहे. तर सासूने सुनेसोबत कसं वागावं याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. सून घरात आल्यानंतर म्हणजे सासूचा एक मी एक मजेशीर किस्सा तुम्हाला सांगते की आता सून येणार आहे, म्हणजे लग्न होऊ घातलेलं आहे आणि सून येणार आहे, तर सासूने काय केलं की घरातील सगळ्या भांड्यांची सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्या सगळ्या भांड्यांना सांगितलं की हे बघा, आता नवीन मालकीण येणार आहे, तेव्हा पडायचं नाही, त्यांच्या हाताची सवय करून घ्यायची, भांड्याला भांडं लागू द्यायचं नाही. म्हणजे थोडक्यात काय की सून घरात आल्यानंतर आपण मुलाच्या संसारातील आपलं लक्ष हे कमी कमी करायला पाहिजे. आता बघा की सून घरात आल्याबरोबर तिला सांगायला जाऊ नका की आधी काहीच नव्हतं बाई, मीच हे सगळं केलं, मी किती कष्ट घेतले या घरासाठी, मी किती खस्ता खाल्ल्या, हे तिला सांगायला जाऊ नका. कारण ती हेच म्हणणार आहे की तुमचा काळ वेगळा होता, माझा काळ हा वेगळा आहे. नंतर सून आल्याबरोबर तिला असं म्हणू नका की मी 2 किलो तेलामध्ये महिना काढत होती, तुला आता 5 किलो 6 किलो तेल लागत आहे. तिला 5 किलो लागत असेल किंवा 10 किलो लागत असेल, आपण म्हणायचं नाही. भाजीमध्ये जास्त तेल झालं असेल तर ताट तिरपं करून तेल असं जाऊ द्यायचं, तेल साईडला, आणि भाजी खाऊन घ्यायची. रश्श्याची भाजी असेल तर तर्री काढून टाकायची. ते शिल्लक असलेलं तेल ती काहीही करो, ती डोक्याला लावो की काहीही करो, आपण म्हणायचं नाही. त्याचं कारण हे आहे की आपल्या नवऱ्याला हा हजारांमध्ये पगार होता आणि आता तिच्या नवऱ्याला हा लाखांमध्ये पगार आहे, म्हणून तिला काटकसर शिकवायला जायचं नाही. दुसरं हे की आता बरेच वेळा आपल्या घरी काही फंक्शन्स असतात, तर आजकाल हॉटेलमध्ये जेवायला जाण्याची पद्धत आहे. तर हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर तिथे जेव्हा मुलगा आणि सून काही ऑर्डर करते तर मला हा म्हणजे त्या पदार्थांना नावं ठेवायचे नाही की मला हा पदार्थ आवडत नाही, तुम्ही तुमच्या आवडीचा ऑर्डर करा, किंवा त्यांनी जो ऑर्डर केलेला आहे त्यांना म्हणजे उगाचच नाव ठेवून त्या डायनिंग टेबलवर सर्व जेवणाऱ्या लोकांचं आपल्या घरातील मूड ऑफ करायचं नाही. नंतर बरेच वेळा काय असतं की सासरे आणि सासू हे घरी असतात, म्हणजे रिटायर झालेले असतात जेव्हा सुना येतात तेव्हा.
तर घरी पण आपण चांगलं नीटनेटकं राहायचं, म्हणजे असा मळलेला गाऊन किंवा असं ओंगळवाणं राहायचं नाही. आणि सासऱ्यांनीसुद्धा मग दिवसभर घरीच राहायचं आहे तर बरमुड्यावर राहायचं असं राहायचं नाही. चांगलं व्यवस्थित सर्वांना आपण चांगलं दिसणार अशा प्रकारे राहायला पाहिजे. त्यानंतर आता काही सासूंना काय वाटतं की माझा मुलगा मला लग्नाच्या आधी प्रत्येक गोष्ट विचारत होता की कोणत्या कलरचं शर्ट घालायचं, मी त्याला सांगत होते, किंवा भाजी कोणती खात होता तो, मी म्हणत होते त्याच भाज्या तो खात होता. मग आता तो लग्नानंतर समजा एखादा मुलगा लग्नाच्या आधी कोबीची भाजी खात नव्हता, पण आता लग्नाच्या नंतर जर तो कोबीची भाजी खाताना दिसला तर लगेच सुनेला म्हणू नका किंवा मुलाला म्हणू नका की आता कसं तू खात आहे, पूर्वी तर खात नव्हता. म्हणजे सारखं आता म्हणजे आजकालच्या सुनांना म्हणजे नवऱ्यानी सारखं आई आई केलेलं आवडत नाही. पूर्वी लग्नाच्या आधी तो आई आई करत होता कारण त्याला लाईफ पार्टनर यायची होती, पण आता आलेली आहे, त्यांना त्यांचा संसार हा करू द्यायचा, आपण त्यांच्यामध्ये लुडबुड करायची नाही. आणि बरेच वेळा काय असते की सासूच आरोपी असते, सासऱ्यांबद्दल सुनेचं मत हे चांगलं असतं. त्याचं कारण हे आहे की सासरे काय म्हणतात सासूला, नवीन मुलगी आहे सांभाळून घ्या, पुढे ॲडजस्ट होईलच. पण आता मला सांगा की जे सासरे आहेत त्यांना मी म्हणत आहे की आता 30-40 वर्ष संसार झालेला आहे, आता तुम्ही रिटायर्ड झाला, तुमच्या थोड्या पगारामध्येही त्या सासूने सर्व घर सांभाळलं, तुमचे नातेवाईक, आई वडील, बहीण भाऊ, येणारे जाणारे पाहुणे या सर्वांचं केलं. आता तुम्ही रिटायर्ड झालात, तुमचं वय झालं तसं तिचंही वय झालेलं आहे, पण तरीही तुम्ही बसल्या जाग्यावर काय म्हणता की पाणी आण बरं, आणि ती <clears throat> पाणी आणून देते तुम्हाला. पण तिचंही वय झालं ना, कधी तुम्ही असं म्हणालात का की तू दमली असेल, मी तुला पाणी देऊ का? असं कधीही एखाद्या वेळेस सासऱ्यांनीसुद्धा सासूला म्हणायला पाहिजे. दुसरी गोष्ट ही की सासऱ्यांनी सुनेच्या समोर सासूवर ओरडायचं नाही किंवा असं जोरात बोलायचं नाही. कारण काय होतं की मग सुनेला काय वाटतं की घरातले लोकच तर यांचा नवराच तर यांना व्हॅल्यू देत नाही, मग मी ओरडले तर काय झाले, आणि त्यामुळे मग घरातलं वातावरण हे खराब होतं. म्हणजे हळूहळू काय करायचं की म्हणजे सून घरात आल्यानंतर आपलं संसारातलं म्हणजे मुलाच्या संसारातलं सुनेच्या संसारातलं लक्ष हे कमी कमी करायचं आणि आपण दुसरीकडे ते वळवायचं. आपले जे छंद असतात, आपल्याला नाही छंद असेल तर काही वाचतो आपण किंवा काही टीव्हीवरील चांगल्या पॉझिटिव्ह सिरियल्स बघतो किंवा काही देवाचं नामस्मरण करायचं, मंदिरात जायचं, पर्यटनाला जायचं. तर अशा आपण जे छोटे छोटे प्लॅन्स आहे हे आपण सासूंनी बनवून घ्यायला पाहिजे. आणि मग नातवंडाला म्हणजे मी माझ्या मुलाला हेच देत होते लहानपणी, मग तू पण हेच दे असं म्हणायचं नाही. कारण सुना शिकलेल्या असतात, त्यांना सर्व माहिती असतं की काय द्यायला पाहिजे, कशामध्ये व्हिटॅमिन्स आहे, आणि आता काळाचा फरक असतो, त्यामुळे त्यांच्या म्हणजे नातवंडाला काय द्यायचं काय नाही हे त्यांच्या मनाने त्यांना देऊ द्यायचं. थोडक्यात काय की म्हणजे तोंडावर बोट किंवा हाताची घडी मी असं म्हणणार नाही, कारण काही काही आपल्याला मार्गदर्शन करावंच लागतं. पण असं सारखं सारखं त्यांना लुडबूड त्यांच्या संसारात प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा आधी जसं प्रत्येक गोष्ट मलाच विचारून झाली पाहिजे, मला का माहिती नाही, असा हा सासूनी आपला इगो बाजूला ठेवायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना की सासू म्हणजे काय की सारख्या सूचना, आणि सून म्हणजे काय तर सूचना नकोच. म्हणून जर सासूला असं वाटत असेल की माझ्या मुलाचा संसार आनंदाचा व्हावा, माझं घर हे गोकुळासारखं राहावं, तर सासूने आपल्या घरातील लक्ष म्हणजे हे दुसरीकडे वळवायचं, त्यांच्या संसारातून आपलं लक्ष हे कमी करायचं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आता सुनेने आणि मुलाने सासूसोबत कसं वागावं याची माहिती आपण बघूया. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.